हे पाणी वाहत राहते, शेतात पाणी सोडतात. शेतात पाणी सोडता वेळेस जे शेत भिजलेले आहे ते भिजलेले ठिकाणी पाणी जाऊ नये म्हटलं तर काय करणार आहे? त्याला वड्डू घालणार आहे. वड्डू घालून वरच्या बाजूला सोडणार आहे. ज्या ठिकाणी गेले नाही त्या ठिकाणी पाणी सोडणार आहे. काय पाणीला तसंच रोखून ठेवणार आहे? पाणीला रोखविता येत नाही, पाणीला सोडता येते. ज्या ठिकाणी भिजलेले आहे त्या ठिकाणी बंद करायचा, वरच्या बाजूला सोडायचा, मोकळा सोडायचा. ते भिजल्यानंतर दुसऱ्याकडे परतायचं. पाणीला परतायचं राहते, बंद करता येत नाही. तसं या मनाला सुद्धा रोखविता येत नाही, परिवर्तिता येते, त्याला पलटता येते. कुठं पलटी करावा थोडासा तुम्हाला सांगतो. तयाचे युक्तीने वळवावे अंतरी. बहिर्मुख असलेले बहिर्मुख असलेले जे मन वाहत राहते ना, बहिर्मुख कुठं बाहेरच बघत राहतो. हा, तिकडून तिकडी, तिकडून तिकडी, इकडून तिकडी, बाहेरच बघत राहतो. त्याला थोडं वळवायचं. कुठं वळवायचं ते तुम्हाला सांगतो. स्वरूपाकडे वळवायचं. तयाचे युक्तीने वळवावे अंतरी, स्वरूप महाद्वारी लीन होय. स्वरूपामध्ये ज्या वेळे तो मन जातो त्यावेळे ते मन लीन होतो. कशानं लीन होतो ह्याला वळविता येत नाही, आम्हाला स्थिर करता येत नाही. वळवायचा ठिकाणा एकमेव आहे सत्संग, संतांचा समावेश. संत समागमे स्वरूप ते कळे.